नमस्कार मंडळी, Vibhuti Darshanमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लवकरच नवरात्राला सुरुवात होणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये घटस्थापनेपासून नवरात्राची सुरुवात होते आणि हे नवरात्र 9 दिवस चालते. या नवरात्राला शारदीय नवरात्र म्हटले जाते. शारदीय नवरात्राची सुरुवात 3 ऑक्टोबरपासून होणार आहे आणि 3 ऑक्टोबरला घटस्थापनेचा मुहूर्त आहे. घटस्थापनेचा मुहूर्त 3 मुहूर्तावर घटस्थापना करता येणार आहे. सकाळी 7 वाजतापासून ते 8:30 वाजेपर्यंत पहिला मुहूर्त आहे. त्यानंतर दुसरा 11:30 वाजतापासून ते 12:30 वाजेपर्यंत दुसरा मुहूर्त आहे. त्यानंतर सायंकाळी म्हणजे गोरज मुहूर्तावर घटस्थापना करता येणार आहे. घटस्थापनेचे हिंदू पंचांगानुसार 2 मुहूर्त सकाळचे सांगितलेले आहे. एक सकाळचा मुहूर्त आहे, दुसरा दुपारचा म्हणजे 11 वाजून काही मिनिटांचा तो मुहूर्त आहे जो 12:30 वाजेपर्यंत आहे. आणि ते तिसरा मुहूर्त हा शुभ मुहूर्त असतो आणि या मुहूर्तावर बरेच लोक घट बसवतात. शक्यतोवर घटस्थापना संध्याकाळच्या वेळी केली जाते, कारण यावेळी घरातील सर्वजण आपल्या घरामध्ये हजर असतात, तर त्यामुळे घटस्थापना संध्याकाळच्या वेळी सार्वजनिक पद्धतीने केली जाते. आता घट कसा बसवायचा किंवा कलश कसा स्थापित करायचा, कलश मातीचा असावा की तांब्याचा असावा, असे बरेच प्रश्न काही लोकांना असतात. मात्र घट बसवण्याआधी सर्वात आधी महत्त्वाची असते ती म्हणजे घटासाठी लागणारी माती. घटस्थापना करण्याच्या आधीच आपल्या घरी माती आणावी, तिला शुद्ध करावं. शुद्ध म्हणजे काय, तर ती माती आपण ज्या ठिकाणी आणतो ते ठिकाण चांगलं असावं. मातीमध्ये काही दगडं वगैरे असतात, काही पांढरे त्याला चुनखडी म्हणतात, तर ते चुनखडी वगैरे असेल तर अशा पद्धतीने माती आधी स्वच्छ करून घ्यावी. ही माती घटस्थापना व्हायच्या आधी 2 ते 3 दिवस आधी आपल्या घरी आणून तिला ऊन द्यावी. ज्या मातीला आपण ऊन देऊ ती माती किंवा त्यातला जो घट असेल तर तो घट अत्यंत चांगल्या पद्धतीने उगवेल, कारण घरामध्ये मातीला ऊन मिळणार नाही तर त्यामुळे तुमचा घट कुजण्याची किंवा न उगवण्याची समस्या येऊ शकते. त्यामुळे माती घरी आणावी, स्वच्छ करावी, तिला ऊन द्यावी आणि त्यानंतर तिला पूजनामध्ये उपयोगात आणावी. यासोबतच घटस्थापनेसाठी लागणारं साहित्य कोणकोणतं, तर सर्वात आधी म्हणजे मातीचे भांडे आपल्याला घटस्थापनेसाठी लागणार आहे. ज्या ठिकाणी मातीचे भांडे मिळतात त्या ठिकाणीच हे घटाचं साहित्य मिळते. यासाठी एक छोटा माठ किंवा मटकं, याला घटसुद्धा म्हणतात, आणि ज्याप्रमाणे परात असते त्या परातीसारखंच एक मातीचं भांडं असते, तर ते मातीचं भांडं, असे 2 भांडे आपल्याला घटस्थापनेच्या पूजनासाठी महत्त्वाचे असतात. त्यानंतर कलश. कलश हा कोणता असावा, चांदीचा असावा, तांब्याचा असावा की पितळेचा असावा, तर कलश हा तांब्याचा असावा. आणि जो तुमच्याकडे असेल, जर स्टीलचा असेल तर स्टीलचा ठेवला तरी चालेल, पण तांब्याच्या कलशाला एक विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात की जे पाणी आपण तांब्याच्या कलशामध्ये ठेवतो ते औषधी गुणांनी युक्त होते म्हणून पूजनामध्ये नेहमी तांब्याचा कलश वापरला जातो. त्यानंतर घटात टाकण्यासाठी 7 प्रकारचे धान्य हवे असतात. 7 प्रकारचे धान्य यासाठी की घरामध्ये समृद्धी नेहमी राहावी त्यासाठी घटामध्ये 7 प्रकारचे धान्य वापरतात आणि कोणत्या प्रकारचं धान्य कसं उगवलेलं आहे यावरून हे वर्ष कसं जाणार आहे हे कळते. बरेच लोक फक्त गहू टाकतात किंवा ज्वारी टाकतात. घटामध्ये 7 प्रकारचे धान्य टाकावे. तर या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या घटासाठी लागतात. त्यानंतर पूजनासाठी लागणारं साहित्य, शक्यतो आपण नवरात्रामध्ये सर्व साहित्य नवीन विकत आणत असतो, पण यामध्ये विळा तयार करतात. विळ्यावर आपल्याला माहीत आहे एक अख्खी सुपारी, खोबरं, बादाम, हळकंड आणि नाणं अशा पद्धतीने आपण विळा तयार करून तो प्रत्येक पूजनामध्ये आपण ठेवत असतो. म्हणून घटामध्ये सुद्धा हा विळा ठेवणे महत्त्वाचं असते. त्यामुळे विळ्यावर लागणारं साहित्य हे आवश्यक आहे. त्यासोबतच लाल वस्त्र, चौरंग आणि चौरंगावर कलश स्थापित करतो. तर त्या कलशासाठी आपल्याला सर्वात आधी रास तयार करावी लागते आणि रास ही तांदूळाची असते किंवा मग गव्हाची असते. तर गहू किंवा तांदूळ, पण शक्यतो पूजनामध्ये आपण रास तयार करतो ती म्हणजे तांदूळाची आणि त्यावर कलश स्थापित करतो. या व्यतिरिक्त देवीची ओटी भरण्यासाठी ओटीचं साहित्य हवं असते. ओटीमध्ये आपण जे साहित्य देवीची ओटी भरताना टाकतो तेच साहित्य आपण घटपूजनामध्ये सुद्धा ठेवावं. त्यामध्ये ब्लाऊज पीस किंवा साडी ठेवली तरी चालेल, आरसा, कंगवा, बांगड्या, सुगंधित तेल, देवीला शृंगारासाठी लागणारं जे साहित्य असते ते सर्व साहित्य घटस्थापनेच्या पूजनामध्ये ओटीमध्ये ठेवलं जाते. बऱ्याच ठिकाणी लोक साबणा आणि शॅम्पूसुद्धा ठेवतात. जर इच्छा असेल तर तुम्ही सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कोणताही सण असो किंवा कार्यप्रसंग असो तर शुभप्रसंगी केळीची पाने आणि आंब्याची पाने हे अत्यंत महत्त्वाचे असते. यासोबतच विळ्याची पाने, म्हणून पूजनामध्ये विळ्याची पाने, आंब्याची पाने आणि केळीची पाने तोरण बांधण्यासाठी आणि पूजनासाठी वापरावी. यासोबतच ज्या दिवशी आपण घटस्थापना करतो त्याच दिवशी अखंड ज्योत सुद्धा लावतो. तर अखंड ज्योत ही मातीच्या दिव्याची लावा किंवा मग आपण जो दिवा आपल्या रोजच्या पूजनामध्ये वापरतो पण तो दिवा छोटा असतो, तर त्यामुळे मोठ्या आकाराचा दिवा घ्यावा. मग तो पितळेचा असेल तर चालेल आणि मातीचा असला तरी चालेल. दोन्ही प्रकारच्या दिव्यामध्ये आपण अखंड ज्योत लावू शकतो. मातीचा दिवा तेल जास्त पितो, पण बरेच लोक मातीच्या दिव्यात अखंड ज्योत लावतात आणि मातीचा दिवा विझण्याची शक्यता असते, तर त्यामुळे बऱ्याच लोकांना असं वाटते की आपला दिवा विझतो, म्हणून काही लोक मातीचा दिवा सुद्धा लावत नाही. तर जी आपल्या देवघरामध्ये पितळेची नंदादीप असते तशाच पद्धतीची मोठ्या आकाराची नंदादीप अखंड दिवा लावण्यासाठी वापरावी. फुलांशिवाय कोणतीच पूजा पूर्ण होत नाही, त्यामुळे पूजनासाठी सुगंधित फुले, सुगंधित नसली तरी पांढऱ्या रंगाची, लाल रंगाची फुले आवश्यक आहे आणि पिवळ्या रंगाची फुले. तर यापैकी तुम्हाला ज्याही रंगाची फुले मिळतील तर त्या त्या दिवसानुसार असं म्हणतात की प्रत्येक दिवशी जो रंग आहे त्या रंगाच्या फुलांची माळ देवीला अर्पण करावी, म्हणजे आपल्या इच्छा पूर्ण होतात. म्हणून पूजेसाठी फुले आवश्यक आहे. आता सप्तधान्य, बऱ्याच लोकांना असा प्रश्न असू शकतो की सप्तधान्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे धान्य असावे.
तर जव, तीळ, धान, धान म्हणजेच तांदूळ, मूग, बाजरी, गहू आणि चणे हे सप्तधान्य आहे. तर हे सप्तधान्य तुम्ही घटामध्ये पेरू शकता. तर एवढ्या प्रकारचं साहित्य आपल्याला घटस्थापनेच्या पूजेसाठी लागणार आहे. या व्यतिरिक्त साहित्य तुम्ही जर वापरत असाल तर पूजनामध्ये अवश्य वापरावे. घटस्थापना कधी करावी तर अभिजात मुहूर्त हा सकाळी 6:15 आहे. 3 तारखेला, 3 ऑक्टोबरला ते 7:22 राहणार आहे. हा सकाळचा मुहूर्त आहे. आणि त्यानंतर सकाळी 11:46 दुसरा मुहूर्त आहे, जो दुपारी 12:33 राहणार आहे. या मुहूर्तावर घटस्थापना करावी. आणि जर तुम्हाला जमत नसेल, घरातील सर्व मंडळी पूजनासाठी किंवा घटस्थापनेसाठी आवश्यक असतील तर मग संध्याकाळच्या वेळी गोरज मुहूर्तावर पूजन करावे किंवा घटस्थापना करावी. आता घट कसा बसवावा? घट बसवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असू शकतात, पण आपल्या कोणत्याही पूजनामध्ये कलशाची स्थापना केल्याशिवाय कोणत्याच पूजनाची सुरुवात होत नाही. त्यामुळे सर्वात आधी चौरंगावर धान्याची रास मांडून तुमच्याकडे ज्याही प्रकारची रास मांडत असेल, गव्हाची मांडत असेल, तांदूळाची मांडत असेल किंवा ज्वारीची मांडत असेल, तर आपण शक्यतो पूजनामध्ये तांदूळाची रास मांडतो आणि त्यावर कलशाची स्थापना करतो. कलशाची स्थापना करण्यामागचे कारण म्हणजे कलश हा सर्व देवी देवतांचे तसेच सर्व गणांचे निवासस्थान मानले जाते. म्हणून कलशाच्या मुखात भगवान विष्णू, गळ्यात भोलेनाथ आणि मूळ भागात ब्रह्माजी, घटाच्या मध्यभागात देवीचा वास असतो. तर असं म्हणतात की ब्रह्मांडात अस्तित्वात असलेल्या शक्तींचे प्रतीक म्हणून या घटाचे किंवा या कलशाचे पूजन केले जाते. आणि वास्तुदोष जर तुम्हाला दूर करायचा असेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये घटाचे पूजन किंवा कलशाचे पूजन करा, म्हणजे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतो असे बरेच जण सांगतात. हे तर झाली वास्तुदोषाची गोष्ट, पण आपण कलशाविषयी बोलत आहोत तर अशा पद्धतीने कलश आधी स्थापित करून घ्यावा. कलशामध्ये शुद्ध पाणी टाकावं, त्यामध्ये एक नाणं, थोडंसं हळद कुंकू, अक्षदा वाहून कलशाची पूजा करावी. कलशावर तुम्ही धाग्याने डिझाईनसुद्धा तयार करू शकता आणि कलशावर स्वस्तिक अवश्य काढावं. त्यानंतर कलशामध्ये एक नाणं टाकावं. नाणं का टाकले जाते कलशामध्ये, जर तुम्हाला माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, यावर मी लवकरच व्हिडिओ बनवणार आहे. आणि व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर अशा पद्धतीने कलश स्थापित करावा, कलशामध्ये नाणं टाकावं आणि त्यानंतर 5 पाने यावर ठेवावी. 5 पाने तुम्ही आंब्याची ठेवू शकता, विड्याची ठेवू शकता. ही विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवल्यानंतर यावर नारळ ठेवावं. नारळ म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण याला पूजत असतो, तर त्यामुळे नारळ ठेवावं. नारळाला हळद कुंकू अक्षदा वाहावी, फुलं वाहावीत आणि देवीचं प्रतीक म्हणून याचं पूजन करावं.
बरेच लोक हा कलश झाकून ठेवतात, पण यावर जर तुम्ही नारळ ठेवलं तर असं म्हणतात की तुमच्या घरातील निगेटिव्हिटी हे सोक करते, म्हणून झाकून न ठेवता यावर नारळ ठेवावं आणि नारळ हे नारळाची शेंडी वरच्या दिशेला ठेवावी. अशा पद्धतीने घटस्थापना करण्याच्या आधी सर्वात आधी कलशाची स्थापना करावी. हळद कुंकू अक्षदा कलशाला वाहून त्यानंतर घटाची स्थापना करावी. घटस्थापनेसाठी सर्वात आधी आपण जे मातीचे भांडे घेतलेले आहे ते भांडं सर्वात आधी पूजनामध्ये ठेवावं, त्याला हळद कुंकू व्हावं, त्यामध्ये जी माती आपण टाकलेली आहे घेतलेली आहे ती माती टाकावी आणि त्या मातीमध्ये सप्तधान्य टाकावेत, म्हणजे सप्तधान्य पेरलं जाते त्या मातीमध्ये आणि त्यावर मातीचा माठ ठेवावा. मातीचा माठ हा छोटा माठ असतो, तो माठ घटावर ठेवावा. घटाच्या अवतीभोवती आणखी जास्तीचं धान्य टाकून द्यावं, कारण घटामधून जे धान्य उगवते कदाचित ते माठामुळं चांगल्या पद्धतीने उगवणार नाही, म्हणून माठाच्या अवतीभोवती सप्तधान्य आणखी टाकून द्यावं, जेणेकरून तुमचा घट अतिशय चांगल्या पद्धतीने उगवेल. आणि या माठामध्ये पाणी टाकावं. माठ पूर्ण पाण्याने भरावा, पाण्यामध्ये थोडा कापूर टाकावा, हळद कुंकू अक्षदा वाहून यामध्ये सुद्धा एक नाणं टाकावं आणि त्यानंतर फुलं टाकावी. घट पूर्ण पाण्याने भरल्यानंतर घटाचं पूजन करावं, हळद कुंकू अक्षदा वाहावी, मोलीचा धागा बांधावा घटाला, यावर नारळ ठेवावं. बरेच लोक घटावर नारळ हे लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवतात. त्यानंतर पूजनामध्ये तुम्ही केळीची पाने सुद्धा वापरू शकतात किंवा मग धांडे जे ज्वारीचे असेल बाजरीचे असेल तर हे ज्वारीचे किंवा बाजरीचे धांडे याला मंडप तयार करणे म्हणतात, तर हा मंडप सुद्धा तुम्ही घटाच्या वरती तयार करू शकता. पूर्वीच्या काळी ज्वारीच्या बाजरीच्या दांड्यांना खूप महत्त्व होतं आणि प्रत्येक पूजनामध्ये हे वापरले जायचे, पण आता ज्वारीचे किंवा बाजरीचे दांडे मिळत नाही, शहरामध्ये तर मिळत नाही. तर त्यामुळे जर तो केळीचे पाने असेल, पाने लवकर सुकतात, तर त्यामुळे पानेसुद्धा बरेच जण वापरत नाही. पण जर तुम्हाला शक्य असेल तर ज्वारीचे धांडे किंवा बाजरीचे धांडे पूजनामध्ये आणि घटामध्ये तुम्हाला दोन जरी मिळाले तरी दोन पूजनामध्ये ठेवावे. अशा पद्धतीने घट तयार करून घ्यावा. घटावर फुलोरा बांधला जातो. त्यानंतर देवीची मूर्ती स्थापित करावी. जर मूर्ती नसेल तर पूजनामध्ये फोटो ठेवावा. अखंड ज्योत आपल्याला ज्या ठिकाणी लावायची आहे किंवा अखंड दिवा आपल्याला ज्या ठिकाणी ठेवायचा आहे त्या ठिकाणी अखंड दिवा एकदा स्थापित केल्यानंतर तो उचलू नये आणि घट बसवल्यानंतर एकदा घट स्थापित झाला तर तो सुद्धा हलवू नये किंवा एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी अशा पद्धतीने कोणतेही पूजनामधलं साहित्य करू नये. यालाच ghat basavane म्हणतात. त्यानंतर अशा पद्धतीने घट स्थापित करून घ्यावा. देवीची ओटी जी आपण आणलेली आहे ती देवीजवळ देवीला समर्पित करावी. नैवेद्यामध्ये काही गोड पदार्थ करावे, जे आपल्या घरामध्ये कोणीही आल्यानंतर आपण त्यांचा पाहुणचार पाहुणचार करत असतो. अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये देवतांचं आगमन झालेलं आहे, देवीचं आगमन झालेलं आहे, म्हणून देवीसाठी गोड नैवेद्य करावा. आता कुणाला आणखी एक प्रश्न येऊ शकतो की हे पूजन नक्की कोणी करावं, तर घटातील जे दाम्पत्य आहे, स्त्री आणि पुरुषांनी दोघांनी मिळून हे घटाचं पूजन करावं. मग ती तुमची सून असेल, मुलगा असेल किंवा आई वडील असतील किंवा मग सासू सासरे असतील तर अशा लोकांनी म्हणजेच दाम्पत्यांनी घटाचं पूजन करावं आणि त्यानंतर घटस्थापना अशा पद्धतीने संपन्न होते. त्याच्या पहिल्या दिवशी घटाची पहिली माळ, पहिली देवी शैलपुत्री देवी आहे. दुर्गा देवीच्या नवरूपांपैकी पहिलं रूप हे शैलपुत्रीचं आहे, म्हणून या दिवशी रंग पिवळा आहे. तर या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पूजन जर तुम्ही करत असाल तर अतिशय चांगली गोष्ट आहे. या पद्धतीने देवी तुमच्या घरामध्ये बरकत देईल आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदण्यास मदत करेल. आणि अशा पद्धतीने घटस्थापना करून नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करावी आणि नारळ फोडून सर्वांना प्रसाद द्यावा. अशा पद्धतीने घट बसवला जातो. आता 9 दिवस या घटाचे पूजन करायचे असते, अखंड ज्योत चालू ठेवायची असते आणि प्रत्येक दिवशी 9 दिवसापर्यंत 9 माळा आपल्याला म्हणजेच फुलांच्या माळा घटावर अर्पण करायच्या असतात. जसे ज्या ज्या दिवसाचे जे जे रंग आहे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे. आता काही जणांना प्रश्न येतो की हिरव्या रंग कुठून आणायचे, हिरव्या रंगाचे फुलं नसतात, पण हिरव्या रंगाची पानं असतात, हिरव्या रंगाचा दुर्वा असतो, तर दुर्व्याची सुद्धा माळ आपण घटावर वाहू शकतो. त्यासोबतच तुळशीच्या पानांचा हार सुद्धा, काही फुलं घेऊन तुळशीच्या पानांचा हार तयार करावा आणि याची माळ तिसऱ्या किंवा चौथ्या दिवसावर अर्पण करावी. तर अशा पद्धतीने घटस्थापना संपन्न होते. घटाची आरती आणि रोज देवीचं पूजन करून 9 दिवस हे पूजन, अखंड दिवा आणि घट आपल्याला ठेवायचा असतो आणि त्यानंतर 9व्या दिवशी घटाचे विसर्जन करावे लागते. 9व्या दिवशी घटाचे विसर्जन कसे करावे, कोणत्या मुहूर्तावर करावे, कारण गावामध्ये आजही घटाचे विसर्जन सकाळी सूर्योदयापूर्वी केलं जाते. याच्यामागे काय कारण आहे तर मी पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या संदर्भातली संपूर्ण माहिती सांगणार आहे. आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करायला विसरू नका.